सगळ्यात मोठा सस्पेन्स तोच आहे मूवीमध्ये की काय आहे का नक्की हे. काश बाहेरून कोणतरी मला कॉल द्यावं, काश बाहेरून मला कोणतरी एक नवीन स्क्रिप्ट घेऊन यावं, त्यांच्याकडे मी काम करावं. असं नाही की ॲज अ लीडच म्हणून थोडं सपोर्ट केले की हां ओके यार, IT कंपनीचा बॉस दाखवला आहे, बोलू शकतो हिंदी इंग्लिशमध्ये मध्ये.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मजाची नीलम. Mangalashtaka Returns हा चित्रपट लवकरच तुमच्या भेटीस येतोय आणि एक फोटो व्हायरल झालेला आहे, येडे पाटील आणि म्हात्रे पाटील. सो तो एक घटस्फोट सोहळा होता आणि त्यामागची नेमकी कथा काय आहे हेच आपण आज जाणून घेण्यासाठी आलो आणि माझ्यासोबत एक गोड कलाकार आहे. कसे आहात?
मस्त, तू कशी आहेस?
मी मस्त आहे. काय सांगणार की आता एक नवीन चित्रपट येतोय आणि एक वेगळ्या धाटणीचा येतोय. असं म्हणू शकतो की आत्ताची पिढी थोडंफार रिलेट करू शकेल या चित्रपटाला. मला आधी खरंच विचारायचं की Mangalashtaka Returns ह्याची थोडक्यात कथा काय असेल किंवा काय एक असेल की प्रेक्षक बघायला जातील या चित्रपटाचं?
सगळ्यात पहिले जे व्हायरल झालेलं आहे ते आहे आपलं घटस्फोट सोहळा. कधी तुम्ही सोहळा ऐकला असतात लग्नाचा, कधी ऐकला तुम्ही की घटस्फोट सोहळा येऊ शकतं?
कधीच नाही.
तुम्ही फक्त घटस्फोट बघितला आहात कोर्टमध्ये, जज समोर, हे सगळं घरातले भांडण बघितलं असताल, पण असा सोहळा जिथं लिटरली आम्ही लग्नासारखा सोहळा केला आहे तो घटस्फोटाचा. मग सगळ्यात इंटरेस्टिंग पार्ट तो हाच आहे मूवीचा की
येस, पण तो फोटो जेव्हा व्हायरल झालेला तेव्हाची कथा काय सांगणार? कारण आपल्या चित्रपटाचा एक फोटो तो व्हायरल होतोय आणि आपण सांगूही शकत नाही. सो तेव्हा काय सुरू होतं सगळं?
फर्स्ट ऑफ ऑल आमचा आज सीन चालू होते आणि बाहेरचा आमचा मंडपाचा घटस्फोट सोहळा होता आणि ते कोणतरी क्लिक केलं रँडमली आणि त्यावेळेस करोनाच्या अगोदर आमचं ते होतं आणि त्यानंतर एकदम क्लिक झालं आणि नंतर मी बघतोय की हे काहीतरी आमची मीडिया, आमची PR team सांगते आम्हाला की ओ सर बघा तुमचं काहीतरी फोटो आलं, हे आपलं घटस्फोटचं दिसतंय वगैरे. आणि तेव्हा असं झालं होतं की अरे ते आम्ही आहोत, आम्ही आहोत सांगायचं होतं आम्हाला बाहेर पळत येऊन की आमचं मूवी चालली आहे, सगळं चाललं आहे. पण सगळ्यात मोठा सस्पेन्स तोच आहे मूवीमध्ये की काय आहे का नक्की हे. सो त्यादिवशी आम्हाला लॉक करायला लागतं, म्हणजे like zip on a mouth, so सांगू नाही शकलो आम्ही. एक्साइटमेंट थोडी कमी झाली होती, पण नंतर आता कसं पण व्हायरल होत गेला तर आमची एक्साइटमेंट अजून वाढली आणि आता आम्ही ऑब्व्हियसली एक्सपोज झालेलो आहे. सो आता डबल एक्साइटमेंट.
येस, पण मला विचारायला आवडेल, आम्ही सोशल मीडिया पाहिला ज्यात खूप डान्सिंगची आवड आहे हे तुला कळतंय. सो काय सांगशील की तिथूनच अभिनय या क्षेत्राची सुरुवात झाली एक?
नाही, डान्सिंग म्हणजे तुम्ही बाजूला माझ्या घराच्या बाजूने वरात पण गेली तरी मी नाचायला सुरू करतो. सो मला असं डान्सिंगसाठी मी ह्या इंडस्ट्रीमध्ये नाही आलो आहे. फक्त मला एक लहानपणी आवड होती खूप सगळे मूवीज बघायची, त्याच्यावरती मला एक मूवी असं 10-10 वेळा 20-20 वेळा बघायची सवय आहे, अजूनही आहे. आणि परत मी लहानपणी असं जेव्हा बॅनर्स पोस्टर बघायचो, त्यांचं लाईमलाईट बघायचो, त्यांचं ग्लॅमर बघायचो, नंतर मला असं वाटायचं की यार इनके पीछे राज क्या होगा, हे कसं राहत असतील, कसं जगत असतील. ते हे असतं ना एक्साइटमेंट आणि क्युरॉसिटी, त्या क्युरॉसिटीने मला इथं आणलं.
येस, पण एक असतं ना की प्रोडक्शन हाऊस वडिलांचंच असताना आपण या क्षेत्रात येतो आणि त्यांच्या चित्रपटात मेन लीड करतोय, सो काय सांगणार, हा अनुभव एकंदरीत कसा?
एकंदरीत अनुभव असा असतो की एक साईडला असतं की ओके, मी प्रोड्युसरचा मुलगा आहे, माझंच प्रोडक्शन हाऊस आहे, मी परत को प्रोड्युसर पण आहे. पण एकंदरीत असं वाटतं, एक कलाकार जर म्हणलं ना, तर एक कलाकाराला कुठेतरी एक हस्त खटकती गोष्ट की यार आपण ह्या प्रोडक्शन हाऊसमध्ये दोन करतोय म्हणून काश बाहेरून कोणतरी मला कॉल द्यावं, काश बाहेरून मला कोणतरी एक नवीन स्क्रिप्ट घेऊन यावं, त्यांच्याकडे मी काम करावं. असं नाही की ॲज अ लीडच म्हणून एक कलाकार कुठल्याही कला दाखवली पाहिजे, हे फक्त नाही की लीड आणि लीडच केलं पाहिजे या गोष्टीला.
पण काय सांगणार, एकंदरीत ही कथा वेगळी आहे. जसं आपण आधी एका इव्हेंटमध्ये बोललो की ही कथाच वेगळी आहे आणि आत्ताची जनरेशन रिलेट करेल अशी आहे आणि त्यात एवढी भली मोठी एक स्टारकास्ट आहे. सगळ्यांसोबत शूट करताना किती गमती जमती ऑफस्क्रीन घडल्यात ज्या आता आम्हाला माहिती नाही.
ऑफस्क्रीन गमती जमती तर आमचं लिटरली कसं पूर्ण क्राऊड असायचं आणि आम्ही एकसाथ जेवायला उठायचो, एकसाथ जेवायला बसायचो. पण एक कसं पॉईंट यायचं की जेव्हा आम्ही फक्त आमचे स्टारकास्ट लोकांमध्ये आमचे जे कलाकार होते, आम्ही जे कॉलेज गँग दाखवली वगैरे, काय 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 असं असतं ना की आम्हाला ह्याला ह्याच्यामध्ये काय बोलायचं, ह्याच्यावर काय बोलायचं आहे, तर आम्हाला we have to rush to vanity vans. मग ते सगळं आम्हाला सिक्युरिटी होतं, सिक्युअर प्लेस होतं, कारण तिकडं बाजूला क्राऊड ऐकणारं कोण नव्हतं, कारण ते रँडमली सगळे लोक सेल्फी घ्यायचे, कोणाचं व्हिडिओ ऑन असायचं, ते एक भीती असायची की आपलं कुठलीही गोष्ट रेकॉर्ड होऊ नये म्हणून.
पण योगेश सरांनी हा चित्रपट दिग्दर्शित केला आहे. त्यांच्या हाताखाली दिग्दर्शन करणं म्हणजे दिग्दर्शन करून घेणं, ते सांगायचे तसं आपण करणार, ते कसं होतं सगळं सेटवरती? किती काही शिकायला मिळालंय?
शिकायला खूप काय भेटलं मला. ऑब्व्हियसली मोठ्या कलाकारांबरोबर मी काम केलं आहे, त्यांची कला बघितली आहे, त्यांचं लेवल ऑफ अंडरस्टँडिंग, कुठलंही ॲक्टिंग स्किल, ते डायलॉग डिलिव्हरी थ्रो करणं, मला खूप काय शिकायला भेटलं आहे. त्याच्यावरती मला चांगली खूप सुंदर माझी कोस्टार भेटलेली शीतल आहिरराव म्हणून, आणि तिने मला खूप सपोर्ट केलं. ज्यात मला मराठी थोडा प्रॉब्लेम होता, तरी पण तिने डायलॉग डिलिव्हरीच्या वेळेस थोडंसं अपडाऊन करून ते सपोर्ट कॅमेरासमोर कव्हरअप करायचा प्रयत्न केला होता. पण आणि सगळ्यात मोठी गोष्ट अशी होती की I have no words म्हणली, म्हणजे मला एक मोठं प्लॅटफॉर्म भेटलं आहे, एवढं सुंदर क्रू बरोबर काम करायला भेटायला लागलं आहे. It's like touchwood, हे it's my dream.
Yes, पण आता मराठीचा विषय निघाला तर मराठीचे बाराखडीपासून सुरुवात केली, हे जे आम्ही ऐकलंय, ती कशी सुरुवात झाली आणि आता कितपर्यंत झाली, पूर्ण मराठी येते असं वाटायला लागलं आता?
बाराखडी म्हणजे दहावीपर्यंत माझं लिहिणं वाचणं होतंच मराठी, काय पुण्यात शिकलो होतं मराठी सब्जेक्ट. पण आता जर मी कॉन्फिडन्सली बोललो की हो आता मी परफेक्ट झालो आणि ऑल वगैरे, आता हे माझा ऑडियन्सकडून ऐकायला बरं वाटेल आणि जसे तुमच्याकडून ऐकायला बरं वाटेल की माझे पहिलेचे इंटरव्ह्यू आणि ह्या इंटरव्ह्यूमध्ये किती फरक झाला आहे.
हो, खूप फरक झालाय. पण काय सांगणार, ती सुरुवात कशी झाली? को स्टार्स बाकी सगळ्यांनी किती मदत केली की मराठी सुधरवण्यासाठी?
ऑब्व्हियसली म्हणजे मोठे कलाकार आहेत ते तर काही करू शकत नाही, पण शीतलने ह्याच मला खूप सपोर्ट केलं. डिरेक्टर सर आपले योगेश भोसले सर, त्यांनी खूप सपोर्ट केला. आणि काय काय वर्डिंग्सला आम्हाला कसं, मी मध्ये आधी मराठी स्क्रिप्ट असलं तरी मी मध्ये मध्ये हिंदी थ्रो करायचो, म्हणजे परत इंग्लिशमध्ये बोलून टाकायचो. पण ते नंतर असं ते एवढं सपोर्ट केले की हां ओके यार, IT कंपनीचा बॉस दाखवला आहे, बोलू शकतो हिंदी इंग्लिशमध्ये मध्ये. सो त्यांनी असं मला कंट्रोल करून सगळं आमचं पूर्ण डायलॉग्स डिलिव्हरी आम्ही करून टाकलो वरती.
वा, पण प्रसाद सर पण होते सेटवरती, त्यांचं सेटवर असणं आणि त्यांच्यासोबत काम करणं, काही सल्ले मिळाले त्यांच्याकडनं काम करायचे?
सल्ले तर म्हणजे first of all I like freezing mode होतं माझ्यासाठी, फ्रीजिंग पॉईंट. ज्यांना आपण मराठी हास्य जत्रा ह्यांच्या जज म्हणून पाहतो रोज टीव्हीवर, ते आपल्यासमोर थांबले आहेत आणि त्यांच्यावर मला याचा एक स्क्रिप्ट रीड करायची आहे, त्यांच्या डायलॉग डिलिव्हरी करायचे आहेत. आणि त्याच्यावर माझं मराठीमुळं असं झालं होतं मला की तू तू मैं मैं झालं होतं माझं. पण त्यांनी एवढं चांगलं सपोर्ट केलं, म्हणजे डोळ्यांनी मला इशारा करून सांगायचं, हां it's okay, it's okay, घे घे तू घे, आपण घेऊ अजून टेक घेऊ, अजून टेक घेऊ. असं नाही की मोठे कलाकार आहेत, आज चला यार सीन दिला ना मी, किती टाइम वेस्ट करायचा, असं बिलकुल नव्हतं त्यांचं. खूप सपोर्टिव्ह होतं, मला खूप पॉझिटिव्ह वातावरण वाटलं त्यावेळेस.
वा, खूप छान. पण आम्ही ट्रेलरमध्ये बघितलं की ती तुला मारते देखील, कानाखाली मारते, इतका मार वगैरे खाऊन वगैरे. कसे सीन शूट झाले? कोणता असा सीन होता यातला की जो करणं खूप अवघड झालेलं आणि आता असं वाटत होतं की यार आता हा कसा होईल सीन?
आमचं लास्टचं सीन जे घटस्फोट सोहळा लागायच्या अगोदर आमचं लिटरली 10 पानी स्क्रिप्ट होतं, माझं 5 पानी, शीतलचं 5 पान होतं आणि आम्हाला कंटिन्यूस आमची भडास काढायची होती एकमेकांवर. आणि ते रात्रभर आम्ही थंडी शूट केलं होतं आणि बाजूला लेक साईड असल्यामुळं आम्ही रात्री आम्ही माझं ब्लेझर वगैरे घालून सुद्धा आम्ही असं कुडकुडत होतो रात्रभर. मग असं झालं होतं की हे शूट एकतर थांबवा नाहीतर दुसऱ्या दिवशी परत टेक लावूया, पण असं होणं मुश्किल होतं, कारण की जेव्हा ते आपण फ्लो पकडतो रागाचं, भांडणाचं वगैरे, ते दुसऱ्या दिवशी परत येत नाही ते फिलिंग. सो ते एक आम्हाला खूप अवघड गेलं होतं, पण झालं.
वा, खूप छान. पण कधी विचार केलेला असं घटस्फोट पार्टी ही आपण करू अशी?
<laughs> असलं तर विचार कधी पाहिलं नव्हतं, कारण मी आता प्रत्येक पिक्चरमध्ये लग्न झालेलंच पाहिलं आहे. घटस्फोट हे स्टोरी ऐकल्यावर मला म्हटलं yes I want to do this.
वा, म्हणजे स्टोरीवरनं ठरलं होतं की आपण यात काम करणार आहोत.
Yes yes yes.
पण जेव्हा ती पार्टी म्हणजे होत होती आणि तो घटस्फोट सोहळा झाला, एवढं सगळं असताना आत्ताच्या जनरेशनचं बोलते की आत्ता असं होतं की नात्यामध्ये इगो या गोष्टी लगेच येतात, तर अशा लोकांना आता काय सांगायला आवडणार आहे?
पहिले तर म्हणणार की 23 मेला ही मूवी नक्की जाऊन बघा. जर काय प्रॉब्लेम असेल तर सॉल्व्ह होतील आणि नाही होत असतील तर तुम्हाला करायची आयडियाज तर खूप खूप सगळे भेटतील या मूवीमध्ये. घटस्फोट सोहळा असा आहे की जिथं वर्ड निगेटिव्ह आहे पण आतली स्टोरी खूप पॉझिटिव्ह दिसेल तुम्हाला.
खूप छान आणि खूप छान वाटलं गप्पा मारून. Thank you so much आणि ऑल the very best याच्यात.
Thank you. Thank you.
Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.